जय मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहत असताल की आपण प्रत्येक मुलगा हा भरती करण्यासाठी अकॅडमीत असतो, पण अकॅडमीत असे काही नमुने असतात की ते घरच्याला फसवतात आणि सरला बी फसवतात. म्हणजे मला पण त्यांनी फसवलं आत्तापर्यंत. तुम्हाला मी दाखवणार आहे आत्ता की तो काय फसवतो तो. चला तर तुम्हाला मी दाखवतो आज काय फसवतोय. मित्रांनो, तुम्ही पाहत असताल ही गादी दाखव इथं गाडी. हे तुम्हाला दिसतं इथं, तुम्हाला असं वाटतं असेल इथं कुणी झोपलं नाही, बरोबर ना? तुम्हाला असं वाटतं असेल इथं कुणी झोपलं नाही, पण इथला कार्यकर्ता हा तुम्ही पाहता, तिथं थांबतो. इथला कार्यकर्ता तुम्ही पहा, इतक्या कपड्यावरती कपडे टाकलेत, सगळं केलं आहे, पण आपल्याला दिसतोय तर कोणी दिसतंय का? कोणी कोणी दिसत नाही. पण तुम्ही पाहता, हे पाहिले तुम्ही, हे बघा, हे एक आणि हे दोन. बघा, हे दोन दोन कार्यकर्ते इथं निवांत झोपलेत. असं वा. हे बघितलं मित्रांनो, असं फिरायचं दोघं पण, असं फिरा, असं असं फिरा, असं असं फिरा, असं फिरा, हा असं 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 फिरा, असं फिरा फिरा, असं ये इथं. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहिलं, हे घरच्याला बुडून आम्हाला पण कशी फसवत पाहिले का? हे असे कार्यकर्ते आहेत. लाज वाटत, लाज वाटत, लाज वाटत नाही तुम्हाला? लाज वाटत नाही? हां, होय का? वाटत नाही लाज? आपण घरचे इतकं फसवतो म्हणून? अरे वाटत नाही का? वाटत नाही लाज? लाज वाटत नाही? हे गादी अंगावर टाकली तर बाप बाहेर उठून का? अरे कोण उठणार बाहेर? येणार बाहेर कोण येणार? चला या बाहेर, चल उठ, चल चला बाहेर या. बघा, थांब, उभा राहतच. हे बघा, हे दोन कार्यकर्ते गादी अंगावर टाकली. इथं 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 का ना हो, का ना तू ग्राउंडला आला बाहेर? वरती बघा.
दुखलं म्हणून झोपलो होतो.
कसलं दुख तुझं? काय मग दुखत आहे का तुझं? काय मग तुझं? मग तू तू का नाही कमन नाही तू इथं पुढे ये.
2-4 दिवस झालं दुखत होतं.
हां, कमन नाही. तुम्ही पाहिलं मित्रांनो, आपण इथं उभा राहा की सरळ उभा राहा, सरळ उभा राहा. आपण घरचे बघा आपले पैसे भरतात, हे कार्यकर्ते तुम्ही पहिला आता निवांत झोपत असे, ह्यासाठी असं झोपायचं नाही परत. काय कळलं?